19 वर्षाखालील जिल्हास्तरीय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेत नेसरीला विजेतेपद. DR. Mane junior college, Kagal उपविजेता. राजदीप पाटील ठरला सामनावीर व मालिकावीर. गडहिंग्लजच्या शिवराज कॉलेज मैदानावर रंगला रोमहर्षक अंतिम सामना.
शिवराज कॉलेजच्या प्रशस्त मैदानावर पार पडलेल्या शालेय शासकीय जिल्हास्तरीय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेत 19 वर्षाखालील मुलांच्या अंतिम सामन्यात छत्रपती शिवाजी ज्युनियर कॉलेज नेसरी या संघाने DR. Mane junior college कागलला पराभूत करून विजेतेपद पटकावलं. या स्पर्धेतील सामनावीर आणि मालिकावीर हा दुहेरी मान नेसरीच्या राजदीप पाटीलने पटकावला. अंतिम सामन्यात कागलने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी घेतली आणि 5 षटकात 5 बाद 42 धावा केल्या. कागलतर्फे विनायक बोभाटे 12 आणि प्रवीण गोसावी 9 धावा करून चमकले. नेसरीच्या गोलंदाजांपैकी राजदीप पाटील आणि हर्षवर्धन बुडके यांनी प्रत्येकी 2 बळी घेतले. प्रत्युत्तरादाखल खेळताना नेसरी संघाने सलामीवीर राजदीप पाटीलच्या नाबाद 26 धावांच्या खेळीच्या बळावर 4 चेंडू शिल्लक असताना 8 गडी राखून विजय मिळवला. शुभम कांबळेने 11 धावांची उपयुक्त भर घातली. कागलच्या आर्यन घाटगेने 2 बळी घेतले. विजेत्या आणि उपविजेत्या संघांना आकर्षक चषक आणि टी शर्ट देऊन गौरवण्यात आलं. क्रीडा अधिकारी सीमा पाटील, SK फाउंडेशनचे अध्यक्ष स्वप्नील कुलकर्णी, संदीप जाधव, सागर मेतके, प्राध्यापक राहुल मगदूम, विनायक नाईक आणि प्राध्यापक देवदत्त पाटील यांच्या हस्ते पारितोषिक वितरण झालं. पहिल्या उपांत्य सामन्यात कागलने अब्दुल्लाट संघावर 30 धावांनी विजय मिळवला. कागलतर्फे विश्वजित वाघमारेने 27 आणि प्रवीण मकवाणीने 11 धावा केल्या. शिरोळ संघाने 39 धावांपर्यंत मजल मारली. दुसऱ्या उपांत्य सामन्यात गडहिंग्लज आणि यशवंतराव चव्हाण वारणानगर यांच्यात रोमहर्षक सामना झाला. पन्हाळ्याने 5 षटकात 2 बाद 50 धावा केल्या, तर गडहिंग्लजच्या अष्टपैलू राजदीप पाटीलने 35 धावा करून संघाला अंतिम फेरीत पोहोचवलं. स्पर्धेचे पंच म्हणून सचिन वांद्रे, शिवाजी कामटे, लक्ष्मण सुतार आणि महादेव चिलमी यांनी काम पाहिले. समालोचक भीमशाप्पा दिवटे होते, तर स्कोरिंग जगदीश गावित, राम कांबळे आणि चेतन सावरे यांनी केलं. स्पर्धेचे उत्कृष्ट आयोजन संपत सावंत यांनी केलं. विजेता नेसरी संघ राजदीप पाटील, केतन गुरव, चालू थांबे, आदित्य कांबळे, शुभम कांबळे, हर्षवर्धन बुडके, बाळकृष्ण सुतार, सुशांत चव्हाण, अभिजित फगरे, साहिल कांबळे, आदित्य नाईक, सृजन नाईक आणि प्रेमकुमार दावणे यांची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.